ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जनतेच्या तक्रारीवरून आमदार शिवाजी पाटील आक्रमक, प्रशासकीय कार्यालयांना भेटी देत अधिकाऱ्यांना धरले धारेवर. चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजी पाटील आज चंदगड तालुक्यातील सर्व प्रशासकीय कार्यालयांना भेटी देऊन अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. चंदगड तालुक्यातील सर्वसामान्य जनतेची कामे वेळेत होत नसल्याच्या तक्रारी आमदार शिवाजीराव पाटील यांना समजल्या. त्यांनी तात्काळ सर्व प्रशासकीय कार्यालयांना भेटी देण्याचा निर्णय घेतला.
आज पोलीस स्टेशन चंदगड या ठिकाणी भेट देऊन पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्याशी या संदर्भात चर्चा केली. पोलीस ठाण्यात येणाऱ्या तक्रारी वेळेत संपवण्यात याव्यात व जनतेला न्याय मिळावा यासाठी पोलीस यंत्रणा तत्पर असली पाहिजे आणि इथून पुढच्या काळात पोलीस स्टेशनबाबत कोणतीही तक्रार माझ्यापर्यंत येऊ नये याची काळजी घ्यावी असं ठणकावून सांगितलं. त्यानंतर चंदगड तहसीलदार कार्यालयास त्यांनी भेट दिली. चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण यांना जनतेच्या कामाबाबत अनेक प्रश्न विचारून कामामध्ये होणारी दिरंगाई आणि नागरिकांची कामं ताबडतोब करण्याबाबत सूचना दिली. भूमी अभिलेख कार्यालयातील अधीक्षक महेश कुंभार यांना शेतकरी मोजणीसाठी पैसे भरतात, परंतु पैसे भरून देखील वेळेत मोजणी होत नसल्याबाबत तक्रारी आहेत. मोजणीच्या शासकीय रकमेव्यतिरिक्त जादाची रक्कम घेऊन तात्काळ मोजणी होत असल्याबाबतच्या अनेक नागरिकांनी तक्रारी केलेल्या आहेत. अशा पद्धतीच्या तक्रारी माझ्यापर्यंत येऊ नयेत असं तुमच्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी काम केलं पाहिजे, अन्यथा मला वेगळा निर्णय घेण्यास भाग पाडू नका असं ठणकावून सांगितलं. आजच्या या भेटीमुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या आमदाराच्या विषयी एक वेगळी धास्ती निर्माण झालेली आहे. यावेळी माजी सभापती शांताराम पाटील, चंदगड विधानसभा मतदारसंघाचे संयोजक.